नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? पतीकडून पूर्ण शरीर सुख न मिळाल्यास स्त्री अतृप्त राहते. अशी स्त्री कशी ओळखावी? खालील नऊ लक्षणे स्त्री अतृप्त असल्याचे दाखवतात. नंबर एक, अतृप्त स्त्री काहीही कारण नसताना पतीवर सतत चिडचिड करते. नंबर दोन, अशी स्त्री नेहमीच स्वतःचं घर सोडून शेजारच्या बाईकडे बसलेली दिसून येते. नंबर तीन, अशी स्त्री नवऱ्यासोबत कुठे जायला तयार नसते. नंबर चार, ती नवऱ्याला नेहमी उलट बोलते. नवऱ्याशी लहान सहान कारणांवरून भांडते. नंबर पाच, नवरा बायको सतत बेबनाव असतो. नंबर सहा, ते एका बिछाण्यात झोपत नाहीत. नंबर सात, एकमेकांचं हसणं फार कमी असतं. नंबर आठ, अशी स्त्री सतत तिरसट बोलते. दिवसभरात नवरा बायकोत फारच कमी संभाषण होते. नंबर नऊ, संबंधानंतर किचनमध्ये भांड्यांचा आवाज विनाकारण येऊ लागतो. आदळ आपण सुरू होते. नंबर दहा, इच्छा अपूर्ण राहिल्यास दुसऱ्या दिवशी सकाळी स्त्रिया नाराज दिसतात. त्या पतीकडे लक्ष देत नाहीत, जाणून बुजून दुर्लक्ष करतात. नंबर अकरा, काही वर्षानंतर अशी स्त्री नवऱ्याचा द्वेष देखील करू लागते. ती मी आधिचारी बनवण्याची दाट शक्यता असते. तृप्त झालेली स्त्री कशी ओळखावी? नंबर एक, लैंगिक गरज पतीकडून पूर्ण झाली तर दुसऱ्या दिवशी सकाळी अशी स्त्री खूपच आनंदी दिसते. ती पतीकडे जाणीवपूर्वक लक्ष देते. पतीकडे बघताना तिच्या नजरेत एक विशिष्ट असा सूचक भाव असतो. नंबर दोन, तृप्त झालेली स्त्री नवऱ्याची स्तुती करते. घरी आल्यानंतर नवऱ्याचे हसून गोड स्वागत करते. नंबर तीन, नवऱ्यासोबत कुठेही जायला तिला लाज वाटत नाही. नंबर चार, संबंधांना ती शक्यतो नाही म्हणत नाही. नंबर पाच, नवऱ्याला घरी येताना उशीर झाला तर तिला काळजी वाटू लागते. नंबर सहा, लक्षात ठेवा, काही स्त्रियांची शरीराची भूक निसर्गातच कमी असते. त्यामुळे देखील अशा स्त्रिया संबंधांना अनेकदा नकार देत असतात. याचा अर्थ त्या अतृप्त आहेत अशा होत नाही. नंबर सात, पतीकडून पूर्ण सुख प्राप्त झाल्यानंतर देखील काही स्त्रिया बाहेर खाली होतात.
याउलट चारित्र्यवान स्त्रिया समाधान न होता देखील बाहेरचा रस्ता धरत नाहीत. नंबर आठ, तुला साधा कांदा कापता येत नाही तर तू मोठी आणि महत्त्वाची काम कशी करणार असं म्हणून अनेक हसणारी स्त्री संबंधात तृप्त समजावी. नंबर नऊ, या उलट साधा कांदा कापता येत नाही असू दे मी करते असं रागात बोलणारी स्त्री अतृप्त आहे असे समजायला हरकत नाही. नंबर दहा, आधुनिक विज्ञान अनुसार शरीराची भूक वेगळी आहे. जरी पती पत्नीने एकमेकांची इच्छा पूर्ण केली तर पुन्हा ठराविक कालावधीनंतर त्यांचं निर्माण होईल असे कदापिही नाही. प्रमाण व्यक्तिगणिक कमी जास्त असते. आपण मनुष्य प्राणी आहोत, एखाद्या साच्यातून काढलेली मशीन्स नव्हे. आपल्या भारतीय समाजात पतीची लैंगिक गरज पूर्ण होत नसेल तर तो अनेकदा दुसरे लग्न करतो, परंतु पत्नी मात्र पती असमर्थ असेल तरी ती दुसरे लग्न करत नाही. पती पत्नीचे मन मोकळेपणाने आपल्या इच्छांबद्दल आणि समाधानाबद्दल मैत्रीपूर्ण संवाद करावा, मनातलं सांगावं, मनातलं ऐकावं. दोघांनीही एकमेकांना पुरेपूर आनंद देण्यासाठी प्रयत्न करावा. यातूनच एक समाधानी सहजीवन निर्माण होईल. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदी रहा. धन्यवाद.